मृत्यूचा सापळा बनलाय काही दिवसापूर्वी याच महामार्गावर एका चिमुकलीचा मृत्यू झाला आणि याबद्दल आपण काय सांगाल सर्वप्रथम तर चिमुकलीचा आणि इतर अनेक निष्पाप नागरिकांचा बळी या रस्त्यावर गेलेला आहे सर्वप्रथम तर मी श्रद्धांजली वाहतो आणि खास करून आत्ताचे जे खासदार आहेत कपिल पाटील यांना या श्रद्धांजलीच्या माध्यमातून संदेश देखील देतो तुम्ही दहा वर्ष किती निष्क्रियपणे या पदावर बसलात तीन वर्ष मंत्री होते तरीसुद्धा एवढ्या वर्षात तुम्ही या रस्त्याला मंजुरी देऊ शकला नाही आणि आत्ता कुठे घाई रस्ता ते उद्घाटन केलं जसं मुरबाडला तीन मार्च दोन हजार एकोणीस मुरबाड रेल्वेचं उद्घाटन केलं आणि सगळ्या मुरबाडवासींना सांगितलं की आता रेल्वेला मंजुरी मिळालेली आहे आणि उद्घाटन करून पुन्हा आता पाच वर्ष नोटाली तरीसुद्धा ते काम झालं नाही किंवा मंजुरीही झाली नाही परिस्थिती आता देखील केलेली आहे तर बघा फक्त प्रशासकीय के मान्यता केल्यानंतर हे काम होईल रिटेंडर होईल काय होईल आपण सांगू शकत नाही परंतु फक्त ना फक्त दिशाभूल करण्यासाठी आपण पाहत असाल कल्याण पश्चिमला एक उद्घाटन झालं आगरी कोळी कुणबी सांस्कृतिक भवनाचं एक उद्घाटन केलं दोन महिन्यापूर्वी केलं आज त्या जागेवर तुम्ही गेलात तर तसेच तशी ती जागा कडीक आहे कारण त्या जागेचं कुठल्याही प्रकारचं क्लिअरिंग नाही तरीसुद्धा फक्त समाज बांधवांची लोकांची दिशाभूल करण्यासाठी हे सगळे उद्घाटन करणे हा कपिल पाटीलचा एक खंड आहे आणि आम्ही दोन हजार एकोणीसला ना तर त्यांना नारीलवाला खासदार बोलायचो कारण दरवर्षी पाच वर्षाने निवडणूक आले तर अशा प्रकारचे ते उद्घाटन करतात आणि पुन्हा निवडणूक झाली तर जैसे ते मग कुठल्याही कामाला गती नाही मान्यता नाही काही नाही काही नाही अशा प्रकारचे निष्क्रिय खासदार आहेत आणि आपल्या सर्वांना कल्पना आमचे गणेश देखील बोलले की बघा बार मोदी सरकार नाही बार भारत सरकार झालं पाहिजे